आत्ताची मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. विमान अपघातामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यांच्या विमानाला अपघात होऊन त्यांच्यासह चार ते पाच जण या ठिकाणी विमानामध्ये होते आणि या दरम्यान अपघातामध्ये त्यांचा देखील मृत्यू झाल्याची मोठी बातमी समोर येत आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुनील बेलदार थेट आपल्यासोबत कॉलरवर जोडले जात आहेत. बोला सुनीलजी, या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
विशाल सर, खरं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्याला धक्का देणारी आणि तेवढीच दुर्दैवी बातमी आहे असंच काहीसं म्हणावं लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज सकाळच्या सुमारास विमान अपघातात मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे आणि या अपघातामध्ये एकूण सहा जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती ही समोर येत आहे. विशेष म्हणजे अजितदादा पवार हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते. त्यांची कारकीर्द बघितले तर अजितदादा पवार यांनी एकोणावीसशे ब्याऐंशी पासून स सहकारी साखर खाण्यामध्ये सहकारी साखर खाण्यात पहिल्यांदा निवडून येत खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात काकांच्या हाताला हात धरून प्रवेश केला होता. आणि अजितदादा पवारबद्दल सांगायचं म्हटलं तर अजितदादा पवार हे अत्यंत शांत, संयमी, तोंडावर सर्व काही खरं बोलणारे एक उमदं व्यक्तिमत्व होतं. खरं सांगायचं म्हटलं तर आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास त्यांच्या विमानाने टेक ऑफ घेतला होता मुंबईहून बारामतीकडे, परंतु बारामती येथे लँडिंग होत असतानाच हे विमान अपघातग्रस्त झालेलं आहे आणि या विमानाच्या अपघातात एकूण सहा जणांचा मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मृत्यू झालेला आहे. विशेष म्हणजे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तथा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या सर्व सभा रद्द करून बारामतीकडे पाचारण केलेलं आहे. ते त्या ठिकाणी प्रस येणार आहेत, त्या ठिकाणची अपघाताची ती माहिती घेणार आहेत. आणि डी जी एने देखील या अपघातात सहा जणांची सहा जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत घोषणा केलेली आहे. यामध्ये अजितदादा पवार यांचा समावेश आहे, ज्यामध्ये या विमानामध्ये पायलटसह अजितदादा पवार, त्यांचे काही सहकारी आणि अंगरक्षक असा एकूण सहा लोकांचा ताफा होता आणि या सहा लोकांचा या विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. नाशिक पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक गिल साहेब यांनी देखील या गोष्टी संदर्भात जोपर्यंत डी जी ए अधिकृत घोषणा करत नाही तोपर्यंत आम्ही यावर काही संभाषण करणं योग्य नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु सध्याच्या राजकारणातली ही सर्वात मोठी धक्कादायक माहिती आणि महाराष्ट्राच्या राज्याला सकाळी सकाळी मिळणारी ही दुर्दैवी बातमी म्हणावी लागेल की या अपघातामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा हादरून गेलेला आहे. विशेष म्हणजे राजकारणातल्या महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात दुर्दैवी घटना अशी म्हणावी लागणार आहे की या अपघातामध्ये आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. संपूर्ण पवार कुटुंबीय आता दिल्लीला आहे आणि ते दिल्लीहून ते पुण्याच्या दिशेने निघालेले आहेत. यामध्ये सुनेत्रा पवार असतील, जय पवार असतील, शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, हे सर्व दिल्ली येथे होते. परंतु ही बातमी मिळाल्यानंतर संपूर्ण पवार कुटुंबीय पुण्याच्या दिशेने निघालेला आहे. विशेष म्हणजे नाशिक शहरामध्ये आत्ताची परिस्थिती बघितली तर संपूर्ण नाशिक शहरामध्ये एक स्मशान शांतता पाहायला मिळेल. संपूर्ण जनता ही अजितदादा पवार यांच्या बातमीनं सुन्न झालेली आहे. आम्ही जनतेशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु यावरती कोणीच भाष्य करण्याचं आता सध्या तरी टाळत आहे. सर्वजण शोकसागरात बुडालेले आहे. काहींना मानसिक धक्का बसला आहे, तर काही लोक आता पुण्याच्या दिशेने प्रस्थान करायला निघालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात दुर्दैवी अशी बातमी आज संपूर्ण महाराष्ट्राला ऐकावी लागत आहे. विशाल सर.
धन्यवाद सुनीलजी माहिती दिल्याबद्दल. या घटनेसंदर्भात पुढील बातमी, पुढील अपडेट, पुढील माहिती मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.